नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
स्वातंत्र्य सैनिक विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त एक ऐतिहासिक पाऊल उचलण्यात आलेलं असून पुण्यातील नामांकित फर्ग्युसन कॉलेजमधील त्यांच्या वास्तव्याचा कक्ष आता सर्वसामान्य जनतेसाठी खुला करण्यात आलेला आहे. सावरकर 1902 ते 1905 या कालावधीत फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिक्षण घेत होते आणि याच काळात त्यांनी आपल्या क्रांतिकारी विचारांची पायाभरणी केली होती. आणि या निमित्ताने महाविद्यालय प्रशासनाच्या वतीनं आणि विविध देशभक्त संघटनांच्या पुढाकाराने श्रद्धांजली कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कक्षाचे स्मारकात रूपांतर करण्यात आले असून येथे सावरकरांच्या जीवन प्रवासाशी संबंधित माहिती आणि फोटोंचे प्रदर्शन देखील उभारण्यात आलेलं आहे. फर्ग्युसन कॉलेजमधील हा ऐतिहासिक कक्ष भविष्यातील पिढ्यांसाठी प्रेरणास्थान ठरेल असा विश्वास महाविद्यालय प्रशासन आणि इतिहासप्रेमी यांनी व्यक्त केला आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.